आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या सातशे एकोणतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त राहता शहरात ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व श्री रामचरित्र चिंतन कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रवक्ते शिवभक्त भाऊ पाटील त्र्यंबकेश्वर यांच्या रसाळवाणीतून रामकथेचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या आठ दिवस सायंकाळी सात ते नऊ या रामकथेचं आयोजन करण्यात आलं होतं. आज परमपूज्य स्वामी रामानंदगिरीजी महाराज मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या काल्याच्या कीर्तनानं व महाप्रसादानं कार्यक्रमाची सांगता झाली. या काल्याच्या कीर्तनात प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माजी नगराध्यक्षा ममता भाभी पिपाडा, प्रभावतीताई घोगरे, नारायणराव कारले, भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, मोहनदादा सदाफळ, माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने, धनंजय गाडेकर, डॉक्टर के वाय गाडेकर पतसंस्थेचे चेअरमन स्वाधीन गाडेकर, भानुदास गाडेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे, स्वप्नील गाडेकर, चंद्रभान म्हेत्रे, मिलिंद बनकर, योगेश गाडेकर, पंडितराव गाडेकर, ॲडव्होकेट योगेश गाडेकर, तुळशीराम म्हेत्रे, सचिन म्हेत्रे, सोमनाथ गाडेकर तसेच श्री संत सावता महाराज ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व नवनिर्वाचित विश्वस्त, ग्रामस्थ, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथी सप्त्याच्या निमित्ताने श्री रामचरित्र चिंतन कथा व आजच्या या काल्या कीर्तनाला आपल्याला लाभलेले, ज्यांनी अथक परिश्रमाने आणि आज आपली तब्येत बरी नसून देखील आपल्याला आपल्या वाणीने कृत्य केलं, असे आपल्या सर्वांचे आधारस्थान हरिभक्तपरायण परमपूज्य स्वामी रामानंदगिरीजी महाराज, ज्यांनी या कार्यक्रमासाठी, या सप्त्यासाठी आणि या काल्याच्या कीर्तनासाठी आम्हाला निमंत्रित केलं आणि अतिशय मोठं आयोजन या कथेचं आणि या काल्याच्या कीर्तनाचं केलं, अशा आपल्या राहत्यामध्ये असलेल्या माळी पंच समितीचे सन्मान्य अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व समितीचे सन्मान्य विश्वस्त आणि तालुक्यामधून आणि परिसरामधून आलेले समाजाचे या नियोजनामध्ये सहभागी असलेले सर्व अन्नदाते, आज या कार्याच्या कीर्तनानिमित्त आलेल्या सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आलेले सर्व भाविक परिवार मित्रांनो, सर्वात प्रथम मी परमपूज्य रामानंदगिरी महाराजांचे मनापासून आभार व्यक्त करतो की महाराज, आपण आपल्या तब्येत बरी नसताना देखील या पंच कमिटीच्या विनंतीला मान देऊन या कीर्तनासाठी आलात. आपल्या सर्वांचा आपल्या सर्वांच्या वतीने आणि आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी राहत्यामध्ये स्वागत करतो. तसेच गेल्या अनेक दिवसापासून या कथेचं आयोजन या ठिकाणी होत आहे. कमिटीचे देखील, पंचमंडळीचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करेल की आताच नव्याने संधी मिळाल्यावर देखील या नवीन विश्वस्तांच्या आधिपत्याखाली आज हा पहिला सप्ताह आहे आणि या नवीन कमिटीने देखील उत्कृष्टपणे या सप्ताह पार पाडला आणि सगळ्यांना योग्य तो महाप्रसादाचा लाभ दिला. त्याबद्दल सगळ्या कमिटीचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि कमिटीने या ठिकाणी माझा सत्कार केला. या सदैव कमिटीला कधीही कुठल्याही प्रकारे सहकार्य लागल्यास माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सदैव या कमिटीच्या सर्व विश्वस्त आणि सर्व सदस्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहतील, एवढाच विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करून थांबतो. रामकृष्ण हरी.
सावता महाराज यांचा सप्ताह उभा आहे, त्यानिमित्त श्री रामचरित कथाही झालेली आहे. आज आपण सर्वजण काल्याच्या कीर्तनाला इथे आलेला आहात. महंत रा रामानंदगिरीजी महाराजांनी आपल्या सुश्रुत वाणीतून आपल्याला खूप खूप मोलाचा संदेश दिला आहे. सावता महाराजांबद्दल म्हणायचं झालं तर अतिशय मोठे ते संत होते. त्यांचे अभंग भजनेही खूप म्हणजे गाजली आहेत. आपली माळियाची जात शेत लावू बागाईत, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, अशा पद्धतीने त्यांनी समाजाला संदेश दिला. ते कधीही पांडुरंगाकडे गेले नाही, पंढरपूरला गेले नाहीत, पांडुरंग त्यांच्या भेटीसाठी आले. म्हणजे आपल्या कामात राम आहे अशा पद्धतीचा संदेश त्यांनी समाजाला दिला. आज आपण सर्वांनी त्यांचा जो सप्ताह आयोजित केला व महाराजांनी आपल्या सुश्रुत कीर्तन सेवेतून श्रीकृष्णाच्या लीलांचे मार्मिक वर्णन केले. महाराज, आपण खूपच आपल्या ओघवत्या वाणीतून कृष्णांच्या लीला सांगितल्या. जेव्हा एखाद्या दरबारात तुम्ही म्हटले इथे श्रेष्ठ लोक आलेले आहेत, परंतु आज मंदिरामध्ये देवाच्या मंदिरात किंवा गाभाऱ्यात कुणी श्रेष्ठ कनिष्ठ नसतो. जितका जितका वक्ता महत्वाचा असतो तितका श्रोताही महत्वाचा असतो. आपण सर्व श्रोतेगणांनी इथं येऊन सप्त्याचे सप्त्याला म्हणजे आनंद निर्माण केला हेही महत्वाचे आहे. आणि हा सप्ताह यशस्वी करण्यामागे जे आयोजक आहेत, संयोजक आहेत, ज्यांनी भरभरून श्रम घेऊन हा सप्ताह यशस्वी केला त्यांचेही मनपूर्वक आभार. आपण कीर्तन सेवा देत असताना जे भजनी मंडळ होतं, सर्वांनी वाद्यवृंदवाल्यांनी खूप सुरेख साथ दिली. वाद्यवृंदही खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी तबला वगैरे वाजवलं. छोटे वारकरी एकदम मंत्रमुग्ध होऊन आपल्याला साथ देत होते, त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. अन्नदाते ज्यांनी आठ दिवस अन्नदान केलं त्यांचेही खूप मनपूर्वक आभार. प्रथ व आम्ही आमच्या घोगरे परिवाराच्या वतीने या सप्ताहाचे आयोजन केलेल्या व आपल्या ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार व शुभेच्छा. तसेच शिर्डी मतदारसंघाच्या वतीनेही आपणास सर्वांना शुभेच्छा देते. दोन शब्द संपवते. रामकृष्ण हरी.
आणि आमच्या कारणे पाटील कुटुंबियाच्या वतीनं हा जो काही सात दिवस या ठिकाणी सप्ताह झाला आणि त्याची आज सांगता या ठिकाणी रामानंदगिरी महाराजांच्या शुभवाणीतून संपन्न झालेली आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
अवप रामानंद गिरीजी महाराज, माळी पंच कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व विश्वस्त आणि उपस्थित भाविक बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीचा जो सप्ताह संपन्न झालेला आहे, श्रीरामचरित्र चिंतन कथेची सांगता आज या ठिकाणी झालेली आहे. सर्व विश्वस्त असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, समाजाचे सर्व पदाधिकारी असतील, अत्यंत उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात सर्वजण त्या ठिकाणी एकत्र येऊन काम करतात. ही अत्यंत भूषणावह अशी गोष्ट आहे. असंच काम त्यांनी चालू ठेवावं अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीने व पिपाडा परिवाराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम.